नमस्कार, APB Live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण सांगोला तहसील कार्यालयासमोर आलो आहे आणि जवळा गाव आणि त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या चार वाड्या या गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यावर अन्याय झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर झालंय काय, दुष्काळ यादीमध्ये जाणून बुजून शेतकऱ्यांची फसवणूक केली असून त्याबाबत दिनांक 5/4/2024 रोजी तहसील कार्यालय येथे आंदोलन करत असल्याबाबत त्यांनी एक इथं तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे आणि जाणून बुजून त्यांची नावं, त्यांच्या उतार्यामधलं क्षेत्र हे तलाट्याने कमी जास्त प्रमाणामध्ये केलेलं आहे. म्हणजे जितकं आहे तेवढं नोंद न घेता कमी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पण तोंड बघून वगैरे असं काहीतरी झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर याबद्दल हे जे इथं सर्व ग्रामस्थ जमले त्यांच्या वतीने अशोक गावडे आपल्यासोबत आहेत. तर अशोकराव, काय सांगाल तुम्ही, काय घडले नक्की?
3 दिवस झाले आम्ही रावसाहेबांना भेटलो. त्यांना भेटून आम्ही सर्व चार वाड्यातील आणि जवळातील शेतकऱ्यांची व्यथा मांडली, पण त्यांच्याकडून आम्हाला परवा पण उडवाउडवीची उत्तर आली. त्याच्यानंतर काल आम्ही भेटलो. काल भेटल्यानंतरही त्यांनी आम्हाला सांगितलं दुरुस्त करतो, तलाट्याला पाठवतो. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला लेखी द्या, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे. शेतकऱ्यांचं एका हेक्टरला 22,500 असताना सुद्धा ह्या तलाट्यांनी जाणून बुजून आणि त्याच्यामध्ये तलाट्याच्या हाताखाली एक त्यांनी बंडू कबाडे म्हणून एक नावाचा माणूस ठेवलाय. त्या माणसानं जाणून बुजून या दोघांनी मिळून शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला. अडीच एकराला डाळिंबाला 22,500 असताना त्यांनी 7,000, 8,000, 6,000 अशा पद्धतीने दिलेले आहे. त्याच्या आमच्याकडे सर्व पुरावे आहेत. आणि त्यांनी दुष्काळ याद्या घेताना जे तलाट्याकडून शेतकऱ्यांनी उतारे घेतले, उतारे घेताना त्यांनी एका शेतकऱ्याकडून 1,500 याप्रमाणे घेतलेले आहेत. आज आम्ही 3 दिवस झाले तहसीलदारांना सांगून त्यांनी आज आतापर्यंत तलाट्यावरती आणि त्या जे कोण जो पैसे घेणारा माणूस आहे त्यांच्यावरती आतापर्यंत त्यांनी कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व ग्रामस्थ जवळ काल आम्ही त्यांना पत्र दिलं. कालपासून आम्हाला पोलीस स्टेशन सांगितलं जाते आचारसंहिता आहे, तुम्ही तिथं मॉब गोळा करू शकत नाही. तहसीलदारांचं सकाळी आम्हाला पत्र आलंय, तुम्ही आचारसंहिता आहे, तुम्ही काही करू शकत नाही. पण आचारसंहितेचा बाव करून जरी शेतकऱ्यावरती तुम्ही अन्याय जरी करणार असाल तर कदापि हा शेतकरी अन्याय सहन करणार नाही. त्याच्यासाठी आज चार वाड्यातला आणि जवळ्यातला याच्याकडे कुठल्या नेत्या मंडळांचं लक्ष नाही. आम्ही काल सर्व नेते मंडळींना हे पत्र दिलेलं आहे, तरी कुठल्याही नेते मंडळीचा आम्हाला रिस्पॉन्स भेटला नाही. काल बापूंनी फक्त आम्हाला सांगितलं तहसीलदारला करायला लावतो. आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख येऊन गेलेले आहेत. मग आम्हाला फक्त आश्वासन नको आहे. आजच्या आज ज्या शेतकऱ्यांच्या ज्या याद्या आहेत, ज्या केवायसी झालेल्या आहेत, ज्या केवायसी होणार आहेत, येणार आहेत याद्या, त्या सर्व शेतकऱ्यांच्या याद्या दुरुस्त झाल्या पाहिजेत. जे त्यांचे खाते, जे काय त्यांचं सातबारा प्रमाण क्षेत्र आहे त्याप्रमाणे शेतकऱ्याला अनुदान भेटलं पाहिजे. जे याद्या ज्या आहेत आता नवीन, त्या याद्यात सुद्धा त्या शेतकऱ्याला त्याप्रमाणे त्यांच्या खात्याप्रमाणे डाळिंबी प्रमाण असेल, जे बागायत क्षेत्र असेल, जिरायत प्रमाण असेल, त्याप्रमाणे पाहणी करून शेतकऱ्यांना तसं अनुदान भेटलं पाहिजे. जोपर्यंत तहसीलदार या ठिकाणी येत नाहीत आणि आम्हाला निवेदन ठोस असं काय आश्वासन किंवा लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आणि तलाट्यावरती आणि जी कोणती तलाट्याने जे काय घोळ घातलेला आहे या यादीमध्ये जाणून बुजून या लोकांवरती कारवाई केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हलणार नाही. हा शेतकरी आहे, हा कुठला पुढारी नाही याच्यात किंवा ही कुठला राजकीय मोर्चा नाही. तुम्ही आचारसंहितेची काय आम्हाला भीती घालताय? शेतकऱ्यांना भीती घालून तुम्ही हे दाबायला लागलाय. तुमचा दुष्काळ निधी काय तहसीलदारच्या किंवा तलाट्याच्या खिशातला किंवा घरातला तुम्ही आम्हाला देत नाही, शासनाने आम्हाला दिलाय. दिलेल्या शेतकऱ्यांमध्ये आज शेतकरी एवढी पिळवणूक झाली आहे, शेतकऱ्याला प्यायला पाणी नाही. 600-700 फूट बोर मारून आज बोर मोकळे आहेत, शेतकऱ्याला प्यायला पाणी नाही. हे पैसे दुष्काळी घेऊन शेतकऱ्याला त्यांच्या प्रपंचासाठी त्यांना कुठं लावू द्या, त्यांना काहीतरी करू द्या. जी काही शेतकरी आहेत त्यांच्यावरती अन्याय करू नका. आणि आज तुमच्या तहसीलदार साहेब माझ्या खात्यावरती 80 कोटी रुपये आहेत, मग तुमच्या खात्यावर द्या ना तुम्ही शेतकऱ्याला, त्यांच्या उतार्या खात्याप्रमाणे शेतकऱ्याला द्या. कशासाठी तुम्ही 80 कोटी रुपये शेतकऱ्यांचे तुमच्या खात्यावरती ठेवले? शेतकऱ्याची चौकशी करून द्या, शेतकऱ्याची काय चूक आहे त्यात बघा. आणि ज्या लोकांचं डाळिंब आहे त्या लोकांना तुम्ही 22,500 प्रमाणे पैसे दिलेले आहेत. म्हणजे हा कुठं दुजाभाव झालेला आहे शेतकऱ्यावर,
म्हणजे जाणून बुजून तहसीलदार म्हणजे तलाट्यांनी असं केलं असं तुमचं म्हणणं?
जाणून बुजून केलेलं तलाट्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आता आता आणि तहसीलदार
तलाट्यांना पाठीशी
घालतायत आणि आता जी काही यादी आहे ती यादी संपूर्ण यादी जाहीर होऊन तलाठी कार्यालयाच्या भिंतीवरती लागली पाहिजे. कुठल्या माणसाला किती रक्कम आली, रक्कम सहित आली पाहिजे.
ज्यांनी केवायसी केली त्यांची दुबारा
ज्यांनी केवायसी केली त्यांची दुबारा दुरुस्ती झाली पाहिजे आणि त्या शेतकऱ्याला त्याच्या खात्याप्रमाणे पैसे मिळाले पाहिजे. तोपर्यंत आम्ही इथून आणणार नाही. आमच्यावर काय त्यांना गुन्हे दाखल करायचे असेल तर करू द्या. ह्यात सगळी शेतकरी आहेत, ह्यात कुठला राजकीय पुढारी कुठला नेता नाही. त्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. शेतकऱ्यांच्या व्यथा सांगायला तर शेतकऱ्याला भीती दावली जाते. RNT ने सांगितलं, नायब तहसीलदारने सांगितलं तुम्ही आत बसू नका, बाहेर जाऊन बसा. शेतकऱ्याला त्यांनी अक्षरशः तिथे उन्हात बसू नये. हा शेतकऱ्यांचा न्याय आहे का? निवडणुका तुम्ही रद्द करा. निवडणुका कुणासाठी घेताय तुम्ही? आज शेतकऱ्यांचं जरी भलं होत नसेल तर निवडणुका कुणासाठी घेताय तुम्ही? आचारसंहितेची भीती दाखवताय, निवडणुका रद्द करा. जी पुढारी आज करते ते आचारसंहिते उल्लंघन ह्यांना प्रशासनाला दिसत नाही का? तुम्ही पहिल्यांदा त्या तलाट्यावरती कारवाई करा, मग शेतकऱ्यावरती कारवाई करण्याची भाषा करा.
तर या ठिकाणी अशोकराव यांनी म्हणजे कसा प्रशासनाचा भोंगळ कारभार चालू आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तलाठी यांनी जाणून बुजून शेतकऱ्यावर अन्याय केलाय असं त्यांचं म्हणणं आहे आणि तहसीलदार या तलाट्यांना पाठीशी घालतात हे त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवले. आचारसंहिता चालू आहे, मान्य आहे, परंतु अशा वेळी जर शेतकऱ्यावर मोठा अन्याय होत असेल, दुष्काळी भागातील शेतकरी पाण्याचा प्रश्न आणि त्यावेळी जर त्यांनी स्वतःचं म्हणणं मांडण्यासाठी येत असतील तर त्यांना आचारसंहितेची भीती दाखवली जाते. ही एक प्रकारे शेतकऱ्यांची पिळवणूक आहे, त्यांच्यावर अन्याय आहे असं आमचंही आमच्या चॅनलच्या वतीने म्हणणं आहे. APB live मधून मी पांडुरंग, जय भारत.